नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपल्यासमोर महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठा ट्विस्ट उलगडत आहे. होय मित्रांनो, बातमी आहे थेट शिवसेनेच्या गोटातून. एकनाथ शिंदेंचा एक जुना व्हिडिओ आता कोर्टात पुरावा म्हणून सादर होणार आहे आणि हेच त्यांच्यावर राजकीय बुमरांग ठरू शकतं. एकनाथ शिंदेंनी स्वतःच्या वक्तव्यामुळे अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या व्हिडिओमध्ये शिंदे म्हणतात की आम्ही शिवसेना सोडलेली नाही, आम्ही खरे शिवसैनिक आहोत, उद्धव ठाकरेच आमचे खरे नेते आहेत. आता हेच वाक्य ठाकरे गटाच्या वकिलांकडून कोर्टात सादर केलं जाणार आहे आणि यावरून एक मोठा मुद्दा पुढे येतो. जर शिंदेसाहेब उद्धव ठाकरेंना नेता मानत होते तर मग त्यांच्याच पक्षावर दावा कसा करू शकतात? सुप्रीम कोर्टात जुलै सोळा रोजी होणारी सुनावणी ही निर्णायक ठरू शकते. या सुनावणीत शिंदे गटाच्या वक्तव्यांबरोबरच बंडखोरीची वेळ, पक्षत्यागाची स्थिती आणि चिन्हावरचा हक्क यावर जोरदार युक्तिवाद होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे गटाची अडचण मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता आहे. जर कोर्टाने व्हिडिओला विश्वासार्ह पुरावा मानलं तर शिंदे गटाची भूमिका फारशी टिकणार नाही. महत्त्वाचं म्हणजे केवळ बहुमत असून उपयोग नाही, मूळ विचारधारा आणि पक्षनिष्ठा हाच खरा आधार कोर्ट मानू शकतं. ठाकरेंचा दावा आहे की धनुष्यबाण हे केवळ चिन्ह नाही, तर तो शिवसेनेच्या विचारांचा वारसा आहे. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ शिंदे गटाच्या विरोधात ठरल्यास फडणवीस शिंदे सरकारचं भवितव्यही धोक्यात येऊ शकतं. मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे? शिंदेंनी खरंच स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारली आहे का? हा व्हिडिओ कोर्टात खरा पुरावा ठरेल का? आणि शिंदे गटातील आमदारांचं भवितव्य काय असेल? कमेंट करून आपलं मत नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या T V twenty four news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.